एम पी एस सी परीक्षेत यश मिळवणाऱ्या संभाजीराव शिंदे प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी भोजने भगिनींचा सत्कार आमदार देवेंद्र कोठे यांनी केला.
घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असतानाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या सरोजिनी ज्योतिराम भोजने आणि संजीवनी ज्योतिराम भोजने या भगिनींचा सत्कार आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे बोलताना म्हणाले की, संजीवनी भोजने आणि सरोजिनी भोजने या दोघीही संभाजीराव शिंदे प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी आहेत, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. यावेळी संभाजीराव शिंदे प्रशालेचे प्राचार्य अंबादास चाबुकस्वार, विडी घरकुल विभागाचे प्राचार्य वासुदेव इप्पलपल्ली, माजी नगरसेवक सिद्धराम अट्टेलूर, विजय घुले, अनिरुद्ध होमकर, गुरु कटके, दादा गांगर्डे, बाळासाहेब गवळी, नारायण बचुटे, शंकर ताकमोगे, संतोष मोरे, प्रशांत बचुटे, ऋषिकेश केदार, नेताजी कदम, सतीश मोरे, विठ्ठल कदम तसंच गवळी वस्तीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.